नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि आपण प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन जनमानसांच्या मनातला आमदार कोण आहे हे जाणून घेतोय. आता मी कसबा पेठेमध्ये आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, संध्याकाळची वेळ आहे, रहदारीची वेळ आहे, सगळीकडे गजबजलेली अशी कसबा पेठ आहे. खरं तर कसबा मतदारसंघ हा अतिशय चुरशीचा लढत देणारा मतदारसंघ आहे, कारण आपण गेल्या वेळेला पोटनिवडणुकीमध्ये बघितलं होतं की धंगेकर विरुद्ध रासने अशी ही लढत होती आणि भाजपा महायुतीचे उमेदवार हेमंत रासने यांच्या फार मोठ्या मताधिक्याने रवींद्र धंगेकर यांनी त्यांना हरवलं होतं. यावेळेला ही लढत अशीच असणार आहे, कारण रवींद्र धंगेकर आणि हेमंत रासने यांच्यामध्येच ही लढत आहे. सो लोकांना काय वाटतंय, कसब्यातल्या लोकांना काय वाटतंय की त्यांचा आमदार कोण असावा? काँग्रेस महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर त्यांचा आमदार असेल की महायुती भाजपाचे हेमंत रासने, आपण ते जाणून घेऊयात. आपण बोलूयात. आजी, काय वाटतं तुम्हाला, कसब्याचा आमदार कोण होईल?
मी कसे सांगणार, जे जिंकेल तो होईल.
जो जिंकेल तो होईल, अगदी बरोबर बोलला. पण तुम्हाला काय वाटतं, कोण काम करतं या मतदारसंघासाठी?
हेमंत रासने.
हेमंत रासने होईल असं वाटतं?
असं मला वाटतंय, वैयक्तिक मत माझं.
हो, मी वैयक्तिक. आमदार कोण होईल?
यावेळेस मामा होते.
मामा म्हणजे?
रासने मामा.
रासने मामा म्हणजे हेमंत रासने.
कारण हेमंत रासने.
बर, का असं वाटतंय तुम्हाला?
कारण तसं म्हणजे आता गेल्या वेळेस बघितलं ना खासदार म्हणून, हा, म्हणून आता थोडं जरा मत परिवर्तन झालंय.
निवडणुकीमध्ये ते गेलं.
लाडकी बहीण सगळं हे बरचसं काहीतरी आता नवीन नवीन योजना आल्यात ना.
त्या योजनेमुळे त्यांना फायदा होईल?
हो, 100% होईल.
काय वाटतं तुम्हाला, कसब्याचा आमदार कोण होईल?
आम्हाला वाटतंय रासने यावं, हेमंत रासने. पण आता शेवटी काय, लोक मतं देतील त्याच्यावर अवलंबून आहे ना.
थोडंसं सो लाडकी बहिणीची योजना किंवा या सगळ्यांचा फायदा होईल त्यांना?
हा. मला नाही वाटत, नाही होणार. ज्यांना मतं द्यायचंय ते त्यालाच देणार. लाडक्या बहिणीचा काही फरक पडणार नाही.
काय फरक पडणार?
काही फरक परत सांगा.
ते सांगा तसं.
काय सांगायचं आता?
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मोदीजींचा, हे व्हायला पाहिजे?
म्हणजे काय
नाही, हा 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 कारण सांगू का, रासने थोडे तरी हे आहेत, शिकलेले आहेत, सगळ्यांची आहेत. तसं धंगेकरचं नाहीये. हा, म्हणून असं वाटतं की यावे रासने.
बीजेपीचे.
बीजेपीचे आहेत आणि मोदींच्या ह्यांनी आणखीन तिथे होईल काहीतरी, पण धंगेकरच्या ह्यांनी काही होणार नाही. हा, मोदी कसं काहीतरी करतील. आता ते जागेचा प्रश्न आहे की नाही त्यांचा, मग काहीतरी ते करतील हे असं मला वाटतं, म्हणून यावे रासने. हा, आहे की नाही?
तुमच्या मागे आणखी कोणी बोलू?
कुठल्या?
काय सांगाल काका, कसब्याचा आमदार कोण होईल असं वाटतं?
हेमंत रासने.
काय असं वाटतं?
नाही, त्यांचा बराच पाठिंबा आहे. मागच्या वेळेला अपघात झाला म्हणून दुसरा कोणीतरी आला.
तो कसब्यासाठी चांगलं काम करतील असं वाटतं?
हो, काम करतो.
काय विकास कामांसाठी काही असं विजन वगैरे असं काही डोळ्यासमोर की माणूस, पक्ष काय म्हणून तुम्ही वोटिंग करता?
पक्ष, पक्ष.
पक्ष म्हणून तुम्ही वोटिंग.
हो का? बोला ना, त्या संदर्भात बोला.
कशाबद्दल? पक्ष म्हणून चांगलाच आहे आणि त्याचं काम आहे. स्थायी समितीचा सदस्य होता, नगरसेवक होता, काम आहे, त्याचा संबंध आहे.
काका, तुम्ही?
नाही, अजून विचार नाही.
काय वाटतं काका तुम्हाला, कोण आमदार होईल?
कसब्यात तरी हेमंत रासनेंचाच त्यांची शक्यता आहे निवडून येण्याची. त्यांनी केलेली कामं आणि त्यांच्या प्रभागात असलेलं त्यांचं नाव आणि त्या संस्थेची केलेली कामं, लोकांचा संपर्क या हिशोबाने त्यांचा निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत.
कसब्यासाठी काय काय कामं केली, काय सांगू शकाल?
कसब्यासाठी आता मेट्रोमध्ये त्यांचा सहभाग आहेच. मेट्रोची केलेली कामं आणि तुम्हाला सांगतो रस्त्यांची कामं, स्थानिक लोकांची संपर्क चांगला, अशा प्रकारे त्यांचा कामाचा जो पाठपुरावा चांगला आहे.
तर ते निवडून येतील?
निवडून येतील, त्या ताकदीवर निवडून येतील.
हेमंत रासने.
हेमंत.
बीजेपी.
बरं, का बरं असं वाटतं तुम्हाला?
कट्टर हिंदुत्ववादी.
हिंदुत्ववादी आहात. कामांचा विषय काय बोला?
काम करतात ते.
कामं करतात.
आपला माणूस, घरगुती माणूस.
घरगुती माणूस. बरं, तुम्ही?